मागील 3 महिन्यांपासून राज्यात गुन्हेगारीमुळे गाजत असलेलं नाव म्हणजे बीड जिल्ह्यातील वाल्मिक कराड अर्थात माजी मंत्री धनंजय मुंडेंचा आका. आणि आता मागील 3 दिवसांपासून बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात ज्या व्यक्तीच्या दहशतीचे किस्से समोर येत आहेत तो satish bhosle अर्थात आमदार सुरेश धसांचा लाडका खोका चांगला चर्चेत आलाय. गोल्डन मॅन खोक्या भाईच्या गुंडगिरीचे अनेक नवनवीन व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतात. त्यामुळे बापाचा नाद करायचा नाही म्हणणारा खोक्या भाई सध्या फरार आहे. त्याच्यासोबत आता त्याचे बॉस sureshdhas हे देखील चांगलेच अडचणीत आल्याचं बघायला मिळतंय. खोक्या भाईने बॅटने ज्या व्यक्तीला अमानुषपणे मारहाण केली होती तो व्यक्ती आता समोर आलाय. धसांची माहिती चुकीचं असल्याचं सांगत त्यांनी आपल्या खऱ्या आपबीतीची कहाणी सांगितली. त्यात माऊली खेडकर कनेक्शन देखील समोर आलंय. पीडित व्यक्ती कैलास वाघ काय म्हणालाय, वन्य प्राण्यांच्या शिकारीचा शौक असणाऱ्या खोक्या विरोधात वन विभागाकडून काय ऍक्शन घेतली जाते, खोक्याच्या घरावरती छापा टाकला तेव्हा पोलिसांना त्यात कोणकोणत्या धक्कादायक गोष्टी मिळाल्या, मागील काही दिवसांपूर्वी खोक्याबाईने करोडोंची जमीन कुठे घेतली, टीपी munde यांनी sureshdhas यांच्यावरती कोणते गंभीर आरोप केलेत, रविवारी शिरूरमध्ये भव्य मोर्चा काढून शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटून कोणकोणत्या मागण्या करणार आहे, खोक्याभाईचा आणखी एक नवीन व्हिडिओ व्हायरल झालाय ज्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली. या सर्व गोष्टींचा आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विचार करणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. sureshdhas यांनी भविष्यात मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा व्यक्त करणारा त्यांचा कट्टर कार्यकर्ता satish bhosle उर्फ खोक्याभाई हा मागील 5 वर्षांपासून शिरूरच्या राजकारणात चांगलाच सक्रिय असून तो झापेवाडीचा रहिवासी आहे. सुरुवातीला त्याने पारधी समाजासाठी काम केलं. आता तो भाजपच्या भटके विमुक्त आघाडीचा युवा प्रदेश उपाध्यक्ष आहे. बीड नगर जिल्ह्यातील अनेक पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत, पण राजकीय आशीर्वादामुळे त्याला आजपर्यंत अटक झालेली नव्हती. एका व्यक्तीला बॅटने जबर मारहाण करतानाचा त्याचा जुना व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पीडित व्यक्ती कोण आहे, त्याला कशामुळे मारहाण करण्यात आली याबद्दल वेगवेगळ्या चर्चा चालू होत्या. महिलेची छेड काढण्याची एक बनावट स्टोरी तयार करण्यात आली आणि आपला मित्र माऊली खेडकर यांच्या कुटुंबातील महिलेची छेड काढल्यामुळे त्याला मारलं असं खोक्या समोर येऊन म्हणाला. पण माध्यमांमधील बातम्या पाहून आता तो व्यक्ती स्वतः समोर आलाय. पीडित व्यक्तीचं नाव कैलास वाघ असून तो मूळचा महरखेड तालुका सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी आहे. तो शिरूर तालुक्यातील तिंतरवणी येथील ज्ञानेश्वर माऊली खेडकरच्या जेसीबी वरती ऑपरेटर म्हणून काम करायचा. मालकाने आपले कामाचे पैसे न दिल्यानं तो काम सोडून आपल्या मूळ गावी परत आला. काम सोडून गेल्यानं खेडकरच्या सांगण्यावरून खोक्यांच्या गुंडांनी त्याला गावातून उचलून शिरूरला आणलं. तिंतरवणी जवळ एका स्टोन क्रशर साईट वरती 12 दिवस बांधून ठेवलं आणि त्याचा अमानुष छळ केला. त्यानंतर कैलास वाघला सोडून द्यायच्या वेळी तिंतरवणी गावच्या एका शाळेजवळ निर्वस्त्र करून त्याला मारहाण करण्यात आली. व्हायरल व्हिडिओमध्ये खोक्या भोसले बॅटने क्रूर पद्धतीने मारहाण करताना दिसतोय.
दुसऱ्या एका प्रकरणात ढाकणे पिता पुत्रांनी 22 शिवारात हरणाची शिकार करताना विरोध केल्यानं त्यांनाही खोक्या भाई आणि त्याच्या गँगने जबर मारहाण केली होती. त्यानंतर खोक्या भाईला वन्य प्राण्यांचा जीव घेण्याचा चांगला शौक असल्याच्या बातम्या समोर आल्या. त्याने शिरूर तालुक्यातील आतापर्यंत असंख्य हरिण, काळवीट, ससे आणि मोर मारून टाकलेत, त्यांचं मांस खाल्लंय. सोबतच या वन्य प्राण्यांची तस्करी केल्याचं सांगण्यात येते. या संदर्भात बावी ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानं वन विभागाच्या 12 कर्मचाऱ्यांनी शिरूर तालुक्यात 5 ठिकाणी पंचनामे केले. त्यापैकी एका ठिकाणी मृत हरणाचे अवशेष देखील आढळून आले. ते फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवले जाणार आहे. शिरूर तालुक्यात वन्यजीवांची संख्या मोठ्या प्रमाणात घटल्यानं वन विभागाने या गुन्ह्याचा तपास करावा अशी मागणी जोर धरत असतानाच आता वन अधिकाऱ्यांनी खोक्याच्या घरावरती धाड टाकली. त्यात पोलिसांना वन्य प्राण्यांचं वाळत घातलेलं मांस, प्राण्यांना पकडण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या जाळ्या, शस्त्रसाठा आणि गांजा सापडलाय. शिवाय सरकारी जागेत अवैधपणे बांधलेलं पत्र्याचं शेडही तोडण्याची कारवाई होणार असल्याचं आता अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दुसरीकडे या प्रकरणात ओबीसी नेते TP munde यांनी सुरेश धस यांच्यावरती गंभीर आरोप केले. ते म्हणाले, सतीश भोसलेने मारलेल्या हरणांचं मटण सुरेश धस यांना पोहोचवलं जातं. स्वतः खोक्या 4-2 किलोचा डब्बा भरून सुरेश धसांना तो भेट देतो. त्यामुळे खोक्यावरती कोणताही गुन्हा दाखल होत नाही. सुरेश धस दुसऱ्यांना आका म्हणतात, पण हे तर आकाचे आका आहेत. कराडपेक्षा जास्त गुन्हेगारांची टोळी सुरेश धस यांनी पाळली आहे. गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या आणि त्यांना सांभाळणाऱ्या सुरेश धस यांना या प्रकरणात सह आरोपी करावं, सराईत गुन्हेगार खोक्यावरती मोक्का लावावा या मागणीसाठी मी परिसरातील शिष्टमंडळ घेऊन वनमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना मंगळवारी भेटणार आहे. रविवारी कुख्यात गुंड खोक्या आणि आता त्याच्या आका विरोधात शिरूरमध्ये भव्य मोर्चा देखील निघणार आहे, अशी माहिती ओबीसी जनमोर्चाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष TP munde यांनी दिली. दरम्यान खोक्या भाईवर सुरेश कातखडे या तरुणाच्या अपहरणाचा देखील आरोप आहे. त्याच्या आईने या संदर्भात खोक्याला जबाबदार ठरवलंय. धस यांचे प्रतिस्पर्धी माजी आमदार भीमराव धोंडे यांनी कातखडे कुटुंबाची भेट घेत या प्रकरणी कठोर कारवाई करण्याची मागणी केली. लक्झरी लाईफस्टाईल जगणाऱ्या खोक्या भाईला पैशांचा किती माज आहे हे दाखवणारा आणखीन एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात तो एका रूम मध्ये सोफ्यावर बसलेला असून आपल्या समोरील टेबलवरती 500, 200 आणि 100 रुपयांच्या नोटांचे बंडल फेकताना दिसतोय. दुसरं कोणीतरी त्याच्या अंगावरती पैसे देखील उधळतोय. यापूर्वी आपल्या आलिशान गाडीच्या बोनेटवरती पैशांची बंडल फेकतानाचा आणि डीजेवर डान्स करताना लोकांमध्ये पैसे उधळतानाचे त्याचे काही व्हिडिओ समोर आले होते. खासदार supriya sule यांनी त्यांच्या अकाउंटवरून त्याचे 2 व्हिडिओ व्हायरल करत वित्त मंत्रालय, भारत सरकार, अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला खोक्या विरोधात ऍक्शन घेण्याची मागणी केली. फरार असलेल्या खोक्या भाईचा आणखी एक कारनामा म्हणजे त्याने 4 महिन्यांपूर्वी आर्वी शिवारात 10 एकर जमीन घेतल्याचं देखील बोललं जात आहे. त्याची नेमकी सत्यता बाहेर येणं हे गरजेचं आहे. 10 लाख रुपये एकर असा भाव असलेल्या या शिवारात साधारण 1 कोटींची ही जमीन आहे. याशिवाय शिरूरच्या नागेबाबा पतसंस्थेच्या लॉकर्समध्ये किती किलो सोनं आहे याचाही पोलिसांनी शोध घ्यायला हवा. शिरूरसह आसपासच्या बाजारातून महिलांच्या अंगावरून जे सोनं गायब होतं ते इथेच साठवलं जातं असा आरोप आता स्थानिक लोक करतायत. दिवसागणिक खोक्या भाईचे असे वेगवेगळे कारनामे समोर येत असल्यानं त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी जोर धरते. त्याला कायमस्वरूपी जेलमध्ये पाठवण्याची मागणी आमदार rohit pawar यांनी केली आहे. पण या सर्व प्रकरणानंतर sureshdhas आक्रमक भूमिका घेताना काही दिसत नाहीयेत. म्हणूनच सामाजिक कार्यकर्त्या anjali damniya, trupti desai sureshdhas यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका करताना दिसतात. sureshdhas पण आकाच निघाले. धनंजय munde यांचं वर्चस्व बीडमधून कायमचं संपवून स्वतःचं वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी त्यांनी आजपर्यंतची ही लढाई केली. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देणं हे फक्त त्यांच्यासाठी एक निमित्त होतं. गुन्हेगारी संपवण्यासाठी त्यांची लढाई ही कधीच नव्हती, असा आरोप trupti desai यांनी केलाय. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra fadanvis यांनी आतापर्यंत कडक पावलं उचलली आहेत. पण आता आपल्या लाडक्या आमदाराच्या लाडक्या कार्यकर्त्यावरती फडणवीस काय कारवाई करतात ते पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.